नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मारोळी रखडलेल्या रस्त्याच्या निषेधार्थ ५ सप्टेंबर रोजी वास्तुशांती सोहळा, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. जाडरबोबलाद मारोळी रस्त्याची अवस्था पाणंद रस्त्यासारखी झाली होती, म्हणून गतवर्षी ९ ऑगस्ट २०२३ रोजी सोन्याळ फाटा इथं राज्य मार्गावर रास्ता रोको आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेऊन या महिन्यात रस्त्याच्या कामासाठी अर्धवट खडीचे ढीग मारले. परिणामी अपघाताचे प्रमाण वाढले. रखडलेल्या रस्त्याच्या कामाच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक ५ सप्टेंबर रोजी सत्यनारायण महापूजा सोहळा रस्त्याच्या मध्यभागी करणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती, मानव मित्र संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यांनी याबाबत प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांना निवेदन दिले. यावेळी शाहीर रामदास भोसले गोंधळेवाडी, मानव मित्र बाबा आश्रम संख येथील समर्थ राठोड, गोंधळेवाडीचे ऋषी दोरकर, अमोल भोसले, महेश कोडक आदी उपस्थित होते. तुकाराम बाबा महाराज म्हणाले, जाडरबोबलाद मारोळी या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. याच रस्त्यावरून तपोवन, चिकलगी भुयार, वसपेठ येथील दावल मलिक, हुन्नूर येथील श्री बिरोबा देवस्थान, हुलजंती येथील महालिंगराया, सिद्धांकेरी देवस्थान, माचनूर येथील देवस्थान, गुड्डापूर दानम्मा देवी, मुचंडी दर्याबा या सर्व तीर्थक्षेत्रांना ये जा करण्याकरता महत्त्वाचा भक्तांना मार्ग आहे. गेली अनेक वर्ष या रस्त्याचे काम रखडले होते. या रस्त्याची पाणंद रस्त्यासारखी अवस्था झाली होती. मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने काटेरी झुडपे वाढलेली होती. यामुळे अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले होते. प्रवासाच्या आग्रहास्तव गतवर्षी ९ ऑगस्ट २०२३ रोजी क्रांतिदिनी सोन्याळ फाटा इथं रास्ता रोको आंदोलन केले होते. अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यानंतर आंदोलन मागे घेतले होते. यानंतर ऑगस्ट 2024च्या सुरुवातीस काम सुरू केले, परंतु सद्यस्थितीत या ठिकाणी रस्त्याच्या ठिकाणी दगडाचे डेपो मारलेले दिसून येत आहेत. त्यामुळे रस्ता अजून अरुंद झालाय. परिणामी मोठमोठे अपघात होत आहेत. या कारणास्तव या रस्त्याच्या मध्यभागी सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन केलं आहे. बाबाच्या सत्यनारायण महापूजेची जत तालुक्यात चर्चा. आध्यात्मिक क्षेत्राबरोबरच आंदोलनाचे प्रणेते म्हणून ओळखले जाणारे तुकाराम बाबा यांनी नेहमीच शेतकरी, पाणी प्रश्न यावर अनोखे आंदोलन केले. रखडलेल्या रस्त्यांच्या काम पाठपुराव्यानंतर सुरू झाले, परंतु सध्या हे काम रखडल्याने नागरिक व भाविकांना नाहक त्रास होत असल्याने या अनोख्या आंदोलनाची चर्चा तालुक्यात होत आहे. म्हणून या आंदोलनाची अर्थात सत्यनारायण महापूजेची पत्रिका ही भर व्हायरल होतीये.
या ठिकाणी आलो आणि ह्या अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने जाडरबोबलाद ते तपोवन चिखली भुयार मारोळी रस्ता या ठिकाणावरून अनेक मंडळी, भक्त मंडळी असतील, पंढरपूरला पायी दिंडी असतील, गुड्डापूर धानामध्ये आहे, वसपेठ दाऊलमुनिक आहे, मुचडी दर्याप आहे, माचनूर आहे, वेगवेगळ्या भागातले संत महात्मे किंवा त्या लोकांच्या दर्शनासाठी अनेक भाविक त्या रोडे जातात. अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. क्रांती दिना दिवशी आम्ही 9 तारखेला आंदोलन केलं. त्यानंतर 8 महिने, तब्बल 8 महिन्यानंतर सरकारी कामाने 6 महिने थांब, असून अडचण नसून खोळंबा. आता रस्त्यावरती दगडं पडले आहेत. दगडं पडून 15 दिवस झाले तरी देखील काम चालू नाही आहे. तो रस्ता पहिला छोटा होता, ते रस्ता डबरी पडली होती, त्या डबऱ्यातच पुन्हा त्या ठिकाणी दगडं टाकून अडचण निर्माण केलेली आहे. असून अडचण नसून खोळंबा मंडळांनी परिस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी दगडांची सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केलेली आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही आंदोलन नाही तर महाप्रसाद आहे आणि दगडाच्या रस्त्यामध्येच सत्यनारायणाची महापूजा आहे. घर शांती केल्यानंतर जसा आनंद होतो तसं दगडं पडलेला आम्हाला आनंद आहे. पुढचा प्रसाद कधी मिळतो ह्या प्रत्यक्षात आम्ही आहे आणि म्हणून रस्त्यावरतीच महाप्रसाद सत्यनारायणाची महापूजेची तारीख आहे दिनांक 5/9/2024 सकाळी 9:30 वाजता. आणि निमंत्रक आहेत रस्त्यावरून जाणारे येणारे आणि रस्त्यामधून खड्ड्यामध्ये पडणारे आणि पडलेले आजी माजी सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधव हे देखील त्या ठिकाणचे निमंत्रक आहेत आणि स्वतः त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. सगळे प्रशासक अधिकाऱ्यांनी सर्वांनी, त्याचबरोबर अनेक नेते मंडळी सर्वांनीच त्या ठिकाणी यावं, रस्त्याची पाहणी करावी आणि सत्यनारायणाचा महाप्रसाद घ्यावा आणि पुण्यलाभ घ्यावा. धन्यवाद. जय बाबा.